वंदे बांधवांनो आणि कर्मचारी माता भगिनींनो, आपण या ठिकाणी ज्या विषयामध्ये जमलो आहोत हा अतिशय गंभीर असणारा असा हा विषय आहे. ज्या विषयामध्ये आपण याच या ठिकाणी निवेदन देण्यासाठी सर्व समाज बांधव किंवा समाज म्हणून आम्ही किंवा अधिकारी बांधव म्हणून जर आपण आपल्यातर्फे जमलो आहोत तर येणाऱ्या काळामध्ये सामान्य माणसाच्या सुरक्षेचा देखील प्र प्रश्न या ठिकाणी निर्माण होण्याची मोठी दाट शक्यता आहे. प्रशासन यामध्ये कुठल्याही प्रकरणामध्ये गांभीर्यानं घेत नाहीये. अशा प्रकारचे हल्ले तहसीलदारवर झालेले आहेत, आमच्या स्वतःवरती या ठिकाणी हल्ले होत आहेत. म्हणून शासकीय अधिकारी सुद्धा जर इथं जगत असतील, काम करत असतील तर या अधिकाऱ्यांनी समाजाच्या हितासाठी शासनामध्ये प्रशासनामध्ये काम करायचं की नाही करायचं हा असणाऱ्या आमच्या या माता भगिनी या ठिकाणी लेकी बसलेल्या आहेत, तुमच्या आमच्या घरातल्या लेकी आहेत या. तुम्हाला या ठिकाणी जागृत होऊन आपल्या लेकीला वाचवण्यासाठी तहसीलदार मॅडम नंतर त्या झाल्यात अभ्यास करून त्या आमच्या बहिणी आहेत, आमच्या भगिनी आहेत, आमच्या भगिनीवर या ठिकाणी गुंड प्रवृत्तीचे लोक हल्ला करत असतील तर ती आमची भगिनी आहे, त्या भगिनीवर हल्ला या ठिकाणी होत असेल तर त्याचा जाहीर निषेध या ठिकाणी आज आम्ही करण्यासाठी म्हणून या ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणी प्रशासनानं शंडपणाची भूमिका न घेता जाहीरपणे जे कोणी गुंड प्रवृत्तीचे लोक त्या ठिकाणी जाहीर धक्का मॅडमला देत आहेत, त्या ठिकाणी मॅडमवरती हल्ला होतोय आणि मॅडमचा हात त्या ठिकाणी फ्रॅक्चर झालेला आहे. हे अत्यंत समाजाला, सुज्ञ समाजाला आणि जबाबदार समाजाला कलंक लावणारी या ठिकाणी घटना आहे. आणि समाज ज्या पद्धतीने या घटनेसाठी रस्त्यावर यायला पाहिजे होता, आम्ही माफी मागतो, पण जे कोणी ज्यांचं जमीर जिंदा आहे, ज्यांना आपल्या माता भगिनीची ज्या ठिकाणी इज्जत आहे, आपल्या तुमच्या आमच्या मनामध्ये जी भावना आहे, आपण संख्येने आज शंभर दोनशे का असेना, पण आज आपण सगळे मिळून प्रशासनाला जाब विचारू.
दुसरीकडे त्याच रात्रीच्याला आपल्या इथं एक कर्तव्यदक्ष अधिकारी, महिला अधिकाऱ्यावर हल्ला झाला. म्हणजे आपलं जे महिला दिन साजरा करण्याचं, म- महिला सक्षमीकरण यावर जे बोलणं आहे, आपल्या समाजाचं हा एक थोतांडपणा असल्यासारखं आज सिद्ध झालं. म्हणजे का एवढ्या मोठ्या महिलावर महिला दिनी अ, हल्ला झाला अधिकाऱ्यावर आणि त्याच्या निषेधार्थ त्याच्या त्यांच्यावर अ, हल्लेखोरावर कारवाई करण्यासाठी आपण समाजाला अ, सांगितलं की इथं या, किती जण आले? शंभर जण. आणि प्रशासन, कारण की आज प्रशासनामधल्या एकावर हल्ला झाला म्हणून हा, आणि सामान्य नागरिक शंभर आले. तर कुठंतरी आपला समाज हा झोपलेला आहे. कोणी म्हणतं प्रशासन कारणीभूत आहे, कोणी म्हणतं पोलीस प्रशासन कारणीभूत आहे, सगळ्याचे आपापले मत आहे. पण माझं स्पष्ट मत आहे, या सर्व घटनाला खरा आपला समाज जिम्मेदार आहे. कारण की समाज हा अशा टोळी टो- टोळी गुंड लोकांच्या विरोधात एकत्र येत नाही, म्हणून यांचे मनसुबे वाढत जातात आणि ते अशा गोष्टी करतात. आणि याचमुळे समाज संघटित नसल्यामुळे समाजाचा चांगल्या चांगल्या व्यक्तींचा चांगल्या विचारांचा दबाव प्रशासन नसल्यामुळे प्रशासन आपल्याला आपल्याला गृहीत धरून जातो की हे लोक काही करू शकत नाही, एक दिवशी येणार बसणार आणि बोंबलून जाणार, दुसरं काही करू शकत नाही. सर्वात म्हणजे जसा जशी प्रजा वैसा राजा ही घ ही जी म्हण आहे ती विनाकारण म्हण नाहीये. समाज संघटित नाहीये, चांगला समाज संघटित नाही म्हणून अशा प्रवृत्तींना अशांना ताकद मिळती. आणि त्या आज आम्ही प्रश्नासाठी आलोत तर आम्हाला प्रशासनाला पण ही विनंती आहे की आज आम्ही तुमच्यासाठी आलोत, आम्ही तुमचा उपकार नाही करत, परंतु तुम्हालाही आमच्यासाठी केव्हा तरी यावं लागेल आणि तुम्ही यायला पण पाहिजे.
बबनरावजी लोणीकर यांनी गेल्या विधानसभा अधिवेशनामध्ये प्रखर अशी भूमिका मांडली आणि शासनाला धारेवर धरलं. या ठिकाणी हे जे गुंड जे पोसले जातात हे यांची एवढी मजल कशामुळे जाते की कोणीतरी आपण त्यामध्ये सहभागी आहोत. हप्तेखोरीमुळं हे गुंडाचं हे प्राबल्य वाढलेलं आहे. या ठिकाणी अनेक लोकांवर त्या ठिकाणी अन्याय झालेले आहेत. इतकं चांगल्या तहसीलदार मॅडम सारख्यावर जर अन्याय होत असेल तर सामान्य माणसाची काय सुरक्षा आहे या ठिकाणी. या ठिकाणी मी आव्हान करेल प्रशासनाला की या ठिकाणी जे काही कुणी या गुंडाला अभय देत असतील, या गुंडाच्या हप्तेखोरीमध्ये यांना जवळ करीत असतील, त्यांचीही चौकशी झाली पाहिजे. त्यांना बी या ठिकाणी सहआरोपी केलं पाहिजे. असणारे जे गुंड आहेत, आता मी ज्या एरियात राहतो आम्हाला झोपा येत नाही, इतकं ट्रॅक्टर त्या ठिकाणी चालतात, धडधड आवाज येतो, आम्हाला झोप येत नाही. हे कशामुळं होतं? कोणीतरी आपले त्यामध्ये सहभागी आहेत, कोणीतरी या त्या त्यांच्या ह्या पैशामध्ये सहभागी आहेत, हप्तेखोरीमुळं हे वाढलेलं आहे. आणि म्हणून आमच्या पोलीस स्टेशनमध्ये गुंडाला डायरेक्ट खुर्चीवर बसता येत आहे, परंतु चांगल्या माणसाला त्या ठिकाणी परवानगी घ्यावी लागते. हे दुर्दैव आमचं. आणि म्हणून येत्या काळामध्ये आम्ही सर्व आज हा सावता काळे आणि त्याचे सर्व जे काही सैनिक आहेत हे हे रस्त्यावर कधी केव्हाही उतरणार आहेत. आज यांनी आव्हान केलेलं आहे, याप्रमाणे आम्ही सर्व परतूरवासी त्यांच्या मागे उभं राहून पुढची दिशा ठरवणार आहोत. जर ह्या गुंडावर चांगल्या कठोर असे शासन नाही झालं तर आम्ही हो या ठिकाणी फार मोठं आंदोलन करण्यात येईल. या ठिकाणी एवढं बोलतो.
मी विष्णू गंगाधरराव शहाणे, स्वस्तदार दुकानदार संघटनेचा जिल्हा उपाध्यक्ष आहे. मी परतूर पोलीस स्टेशनचा जाहीर धिक्कार करीत आहे. पोलिसांनी योग्य भूमिका घेतली पाहिजे, सामान्याची घेत नाही. जर तहसीलदार मॅडम हे पी आयपेक्षा मोठे आहे, पद मोठं आहे, संविधान मोठं आहे, तुम्ही त्याची दखल घेत नाही तर आमच्यासारख्या माणसाची काय करत घेतात? हे जे गुंड परिवर्तीचे वाळू माफिया, खनिज माफिया आहे, यांना मराठवाड्यातून हद्दपार करावे ही मी देवेंद्र फडणवीस, बबनरावजी लोणीकर यांच्याकडे जाहीर मागणी करीत आहे. माननीय लोणीकर साहेबांनी विधानसभेत हा तारांकित प्रश्न उपस्थित करून संपूर्ण तहसीलदार प्रशासनाच्या पाठीशी उभा ठाकले. कुठल्याही गुंडाला न घाबरता या गुंडाच्या पाठीमागे राजकीय शक्ती आहे, ती राजकीय शक्ती कोण आहे हे ओळखा मित्रांनो.
राजकीय शक्तीशिवाय हे गुंड हल्ला करू शकत नाही तहसीलदारावर. तुम्ही आम्ही तर लय लहान आहे. मी परत एकदा मागणी करतो, या मराठवाड्यातल्या भूमीत असलेल्या औरंगजेबचं थडगं हे प्रशासनाने नष्ट करावा. आमच्यावर हे कशामुळे आहे? मी जाहीर मागणी करतो, विष्णू गंगाधरराव शहाणे, मी कुठल्याही याला भेट नाही. मीही फार मोठ्या संघर्षाने माझ्यावरही तलवारीनं हल्ला झालेल्या राष्ट्रीत मी कुठल्याही माणसाला कधी भेलो नाही, भेणारही नाही. माझं वय आज जरी पासष्ट असलं तर मी भेट नाही कोणाला. मी परत एकदा पोलिसाला आणि एस डी एम साहेबाला विनंती करतो की आपण जास्तीत जास्त कठोर कारवाई या गुंडावर करा आणि यांना मराठवाड्यातून हद्दपार करावा अशी मी जाहीर विनंती करतो.